हॅलो फ्रेंड्स, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी कानातली आणि त्याला एक छोटीशी चेन आणि लॉकेट असं एक सेट करणार आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला, हा बघितल्याबरोबरच खूप आवडला असेल. अतिशय सुंदर आहे याचं डिझाईन, करायलाही अगदी सोपं आहे आणि खूप नाजूक सुंदर दिसतो. आपण हा पूर्ण सेटच करणार आहोत हिरवा, त्यापैकी म्हणजे सेट म्हणजे अक्षरशः हल्दी फंक्शन jewellery सेटचा कसा केला होता, वाकी कंबरपट्टा वगैरे, तसं सगळं आपण हिरव्यात करणार आहे. तर ही त्याची सुरुवात समजू आपण की यात कानातलं आणि एक चेन आणि लॉकेट असं केलं आहे आपण. तर खूप सोपं आणि सुरुवात छान केली आहे आपण. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. अगदी थोडीशी लोकर लागली आहे आणि फक्त एक 20 एक मोती लागलेले आहेत. तर तुम्ही नक्की कराल हे आवडीने आणि खूप पटकन होतं. अगदी तुम्ही आत्ता ठरवलं तर पटकन करून मैत्रिणीला गिफ्टसुद्धा देऊ शकता तिच्या वाढदिवसाला वगैरे. तर चला पटकन आपण पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करूया. पण हो, त्याआधी थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करा. या इयरिंगसाठी आपण ही लोकर घेतली आहे, वर्धमानची ड्रॉप पिल म्हणून आहे, चांगली सॉफ्ट लोकर आहे अगदी. आणि सुई घेतली आपण 1.75ची आणि मोती लागणार आहे आपल्याला दोनच लागणार आहेत तसे. आणि मोती ओवायला आपण सुई घेतली आहे 1.5 mmची. ही 1.5ची आहे, ही जी मोत्यातून जाते आरपार, आणि ही 1.75 आहे आपलं विणायला पूर्ण. तर आपण आधी सुरुवात करूया, या मोती ओवून घेऊ आधी मध्यभागी. तर आपण नेहमीप्रमाणे 1.5 या सुईमध्ये सुई घातली मोत्यामध्ये आणि त्याला थोडं रॅप करून आपण असा दोरा काढून घेतला. आता इथून तुम्हाला मोती मध्यभागी येईल आणि बाकी आपल्याला सगळं विणायचं आहे. तर आता मोती घालण्यापुरती 1.5 घेतली होती, मग ही 1.75ची सुई घेतलेली आहे. आणि यातून आपल्याला आता एक चेन करून हे घट्ट करा मोती. आता आपल्याला इकडे हा दोऱ्याचा भाग आलेला आहे, तर आणखीन इकडे 3 चेन करू, 1 2 3, आणि ह्या दुसऱ्या साईडनी मोती पक्का करू. परत ही सुई जर यातून गेली नाही समजा, तर आपण छोट्या सुईनी काम काढायचं आधी, म्हणजे बारीक सुई घालून मोकळं करायचं थोडा आणि मग सुई घालायची ही. जसं ही सुई घालून थोडं मोकळं करून घेतलं आपलं आणि मग आपली ही सुई इझिली जाते, नंतर घट्ट करता येतं परत.
नंतर आपण एक स्लिप स्टिच करून हे घट्ट करून घ्यायचं. म्हणजे आता या मोत्याच्या दोन्ही बाजूंनी दोरे आहेत, एका साईडनी 3 चेन आहे आणि दुसऱ्या साईडनी हा दोरा आहे नुसता. तर ज्या बाजूनी दोरा आहे त्याच बाजूनी हा उरलेला यार्न एंड जो आहे तोही आपण घेणार आहे. आणि आता प्रत्येक याच्यात या बाजूला 7 आणि या बाजूला 8 असे 15 डबल क्रोशे करायचे आहे. तर एक पहिला डबल क्रोशे म्हणून आपण 3 चेन केल्या, दोन्ही दोरे घेते पहा मी, जो आधीचा आलेला आणि हा आपल्याला हाईड करायचा आहे तो, असे दोन्ही दोरे घेऊन त्यात दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3चे 2, 2चा 1, हा झाला दुसरा डबल क्रोशे. परत दोऱ्याचा वेढा घेऊन आत घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3चे 2, 2चा 1, 3 झाले. आता सिमेट्री मेंटेन व्हावी म्हणून आपण साधारण 7 इकडनं आणि 8 इकडनं असं करू, 15 करायचे आहेत कारण. तर मी हे 15 डबल क्रोशे करून घेते. 7 डबल क्रोशे या बाजूला केले मी. असं काही नक्की नाही आणि की सगळीकडे 7 आणि 8 असंच केले पाहिजे, तुम्ही या बाजूला 8 केले तरी काही हरकत नाही. एकूण 15 डबल क्रोशे करायचे. तर दुसऱ्या बाजूला आता 8 डबल क्रोशे करणार मी. घट्ट करायचे आहेत थोडे, 1 2 3, घट्ट घ्या जरा हात. बघा आपले 15 डबल क्रोशे झाले आहेत करून. पहिला 3 चेनचा सोडून 15 करायचे आहे बरं आपल्याला. शेवटी पुन्हा 3 चेन करायच्या आणि जी सुरुवात आहे इथे पहिल्या सुरुवातीच्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडायचं, म्हणजे असा बदामासारखा आकार येईल बरं, गोल नाही होता 15 डबल क्रोशेचा, असा बदामासारखा घट्ट करून घ्या हा टाकासुद्धा. ही आपली पहिली ओळ पूर्ण झाली. आता आपण दुसऱ्या ओळीत काय करणार, 3 चेन करा परत, 1 2 3, 3 चेन झाल्या की हा 3 चेन आहे आणि पहिला डबल क्रोशेचा जो टाका आहे हा पहिला डबल क्रोशेचा टाका आहे, तर याच्यावर एक सिंगल क्रोशे करा. Chain 3, single crochet 1 on double crochet stitch, chain 1 again, then again single crochet 1 in the next double crochet stitch. या डबल क्रोशेवर पुढच्या पुन्हा एक सिंगल क्रोशे, एक चेन परत आणि पुढच्या टाक्यामध्ये एक हाफ डबल क्रोशे. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि 3 टाक्यात सुईवर 3चा 1 एकदम, परत एक चेन, पुढच्या टाक्यात पुन्हा हाफ डबल क्रोशे. पहा काय केलं आपण, दोनदा सिंगल क्रोशे एक चेन, सिंगल क्रोशे एक चेन असं केलं. मग पुढच्या दोनदा हाफ डबल क्रोशे एक चेन, हाफ डबल क्रोशे एक चेन असं दोनदा केलं. आता डबल क्रोशे एक चेन असं करू आपण दोनदा. पुढचे हा डबल क्रोशेचा जो टाका आहे याच्यावर एक डबल क्रोशे केला, एक चेन केली. परत पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे केला, एक चेन केली, सिंगल क्रोशे एक चेन, सिंगल क्रोशे एक चेन असं दोनदा, मग हाफ डबल क्रोशे एक चेन, हाफ डबल क्रोशे एक चेन असं दोनदा, म्हणजे 4 टाके झाले. आता पुढच्या 2 टाक्यात डबल क्रोशे एक चेन, डबल क्रोशे एक चेन असं दोनदा केलं, म्हणजे 6 टाके झाले. आता 7व्या टाक्यामध्ये परत ट्रिपल करायचं आहे. 2 वेढे घेतले आपण सुईवर दोऱ्याचे, पुढच्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, हा झाला एक ट्रिपल. परत एक चेन करू आणि मग पुढच्या टाक्यात ट्रिपल, पुढच्या डबल क्रोशेच्या टाक्यात परत ट्रिपल, म्हणजे 4चे 3, 3चे 2, 2चा 1. यानंतर 3 चेन, 1 2 3. काय केलं आपण, दोनदा सिंगल क्रोशे, दोनदा हाफ डबल क्रोशे एक चेन, मग दोनदा डबल क्रोशे एक चेन, डबल क्रोशे एक चेन. आता ट्रिपल केला, एक चेन, परत पुढच्या डबल क्रोशेवर ट्रिपल आणि आता इथे 3 चेन करा. 3 चेन केल्या नंतर त्याच गॅपमध्ये पुन्हा ट्रिपल, ही मधली गॅप आहे कारण 2, 4चे 3, 3चे 2, 2चा 1, मधल्या याच्यात आपण वेगळं केलं पहा. सिंगल क्रोशे एक चेन, सिंगल क्रोशे एक चेन दोनदा म्हणजे 2 झाले, मग हाफ डबल क्रोशे एक चेन दोनदा म्हणजे 4 टाके झाले, डबल क्रोशे एक चेन, डबल क्रोशे एक चेन हे दोनदा म्हणजे 6 टाके झाले आणि मग ट्रिपल एक चेन असे 7 टाके इकडचे झाले एका साईडचे. मग सेंटर आला, 15 टाके आहे एकूण, 7 इकडे 7 इकडे आणि 8वा हा मधला येईल. तर त्या मधल्या टाक्यात काय केलं, एक ट्रिपल 3 चेन एक ट्रिपल, एकाच टाक्यात सगळं. आता पुन्हा एक चेन आणि ट्रिपल 2 वेळे घेतले, परत पुढच्या टाक्यात घातलं, 4चे 3, 3चे 2, 2चा 1. आता असंच याच्या उलटं जायचं इकडे, म्हणजे आधी ट्रिपल येईल मग 2 डबल क्रोशे, म्हणजे डबल क्रोशे एक चेन, डबल क्रोशे एक चेन, पुढच्या टाक्यामध्ये एक डबल क्रोशे एक चेन, परत पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे एक चेन. आता पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, 3 टाके आहेत, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून एकदम काढलं, हाफ डबल क्रोशे एक चेन, पुन्हा हाफ डबल क्रोशे, पुढच्याही टाक्यात हाफ डबल क्रोशे एक चेन आणि आता 2 टाके आहे याच्यात सिंगल क्रोशे एक चेन, सिंगल क्रोशे एक chain, single crochet chain 1 आणि परत शेवटच्या टाक्यामध्ये single crochet chain 1, single crochet chain 1. पूर्ण इकडे 7 वेळा आणि इकडे 7 वेळा आणि हा मधला भाग वेगळा केला, त्यामुळे आकार बरोबर असा पानासारखा आला पहा. आता परत 3 चेन करा, 1 2 3 आणि या सेंटरपाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या.
जोडताना नेहमी असं घट्ट बोटावर वेढलेलं पाहिजे. असं आपण नेहमी डबल क्रोशे नुसते करायचे असले की वेढत नाही, पण इथे वेढायचं. तर असा आपला आकार तयार झाला. आता तिसरा आणि शेवटचा राऊंड. तर एक चेन केली आधी आणि हे जे 3 चेन आहेत आधी केल्या होत्या आपण, त्या 3 चेनच्या स्पेसमध्ये 2 सिंगल क्रोशे करा. पहा 3 चेनची स्पेस आहे, ही दिसते आहे स्पष्ट. तर या स्पेसमध्ये single crochet 1, single crochet 1, लागोपाठ नुसते 2 सिंगल क्रोशेच केले. दोरा ओढल्या गेला, थांबा. सिंगल क्रोशे 1 आणि त्या 3 चेनच्या गॅपमध्ये हा दुसरा सिंगल क्रोशे. असे दोरे वगैरे ओढल्या गेले तर उसवून पुन्हा करायचं लगेच. 2 सिंगल क्रोशे झाले तरी हे पूर्ण भरलं नाही, आपण 3 सिंगल क्रोशे करू. Single crochet 3 in chain 3 space. आता ही पुढे एक चेनची गॅप आहे. काय केलं होतं आपण, एक सिंगल क्रोशे एक चेन, एक सिंगल क्रोशे एक चेन असं दोनदा केलं होतं. तर या एक चेनच्या गॅपमध्ये काय करणार आपण, एक single crochet 3 chain 1 2 3 and again same in the same 1 chain space 1 single crochet, single crochet 1 chain 3 single crochet 1 in chain 1 space. आता हेच प्रत्येक चेन 1 स्पेसमध्ये रिपीट करायचं आहे. 1 single crochet 3 chain 1 single crochet in the same space. एक चेनच्या जितके स्पेस आहे, 7 आहे, 7 वेळा केलं होतं आपण हे कारण, तर 7ही स्पेसमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे. एक सिंगल क्रोशे 3 चेन एक single crochet, single crochet 1 chain 3 again single crochet in the same space. तीनदा झालं. आणखीन 4 गॅप आहे पहा अशा इथे, 1 2 3 आणि 4 आणि मग सेंटर येतो. तर 4 वेळा आणखीन आपण करून घेऊ. Single crochet 1 chain 3 single crochet 1 in the same space. आता ही एक गॅप राहिली, 2 आणि 3, 3 गॅप राहिल्या, 4 वेळा झाला म्हणजे 7 वेळा येईल बरोबर. आता हा मधली गॅप आली आहे पहा, 7 वेळा झाला माझं, 1 2 3 4 5 6 7, 7 वेळा बरोबर. आता मधल्या ह्याच्यात काय करायचं, एक सिंगल क्रोशे 3 चेन 1 2 3, पुन्हा एक सिंगल क्रोशे. आता 4 चेनचा पिको 1 2 3 4. पिको म्हटलं की 4 चेन करून स्लिप स्टिचने जोडायचं असं.
जसं आपण नेहमी पिको करतो तसा 4 चेनचा पिको केला. 4 चेनचा पिको केला स्लिप स्टिचनी की त्यानंतर पुन्हा एक single crochet, 3 chain single crochet, 1 2 3 आणि त्याच गॅपमध्ये परत एक सिंगल क्रोशे. म्हणजे सेंटरमध्ये बरंच काय काय केलं आपण. काय केलं, एक single crochet, 3 chain single crochet, मग 4 चेनचा pico, single crochet, 3 chain single crochet. आता पुढच्या गॅपमध्ये नेहमीप्रमाणे एक सिंगल क्रोशे, 3 चेन, एक सिंगल क्रोशे, असं 7 वेळा करा. 7 गॅप आहे कारण. तर असं प्रत्येक गॅपमध्ये 7 वेळा करून घेते मी. Single crochet 1, chain 3, single crochet 1 in the same stitch. हां बघा आता हे इथे मधल्या ह्याच्यात वेगळंच होतं, म्हणजे 3 चेनची गॅप, 4 चेनचा पिकोन, 3 चेनची गॅप, असं सगळंच होतं त्यात, आणि मध्ये 3-4 सिंगल क्रोशे. मग इथून सुरुवात केली, 1 2 3 4 5 6 आणि 7 वेळा आपण काय केलं, एक सिंगल क्रोशे, 3 चेन, एक सिंगल क्रोशे त्याच गॅपमध्ये, असं 7 वेळा आपण केलं. आणि आता वरपर्यंत आलो तर वर शेवटी पुन्हा 3 चेनच्या गॅपमध्ये 3 सिंगल क्रोशे करा, जसं त्या बाजूनी केले होते. 1 single crochet, 2 and single crochet 3, आणि मग शेवटी सेंटरला स्लिप स्टिचने जोडून घ्या. हा इथे अगदी खाली मोत्यापाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. बघा इतका सुंदर आकार आला आहे ना. त्यामुळे आता वर फक्त अशी एक 7 चेनची रिंग करा आणि त्याच्यामध्ये कानातलं अडकवायचं जे आहे हे इयरिंग बेस म्हणतात त्यात, हो दिसत नाही आहे का इथे तिथे खाली, तर या इयरिंग बेसमध्ये अडकवायचं आहे. तर 7 चेन करते आता मी. घट्ट घ्या पुन्हा, आपण लोकरीनी करतोय त्यामुळे जरा जास्त घट्ट घ्यावं लागतं, कारण दोऱ्याचं राहतं घट्ट, लोकरीचं राहत नाही. 1 2 3 4 5 6 7, किंवा कमी वाटत असतील तर आणखीन करा 8 9. दोरा कापून घेते मी आणि हा इथे बरोबर जोडते खाली, असं लूप करून खाली असे हा जो दोरा आलेला आहे तर याच्यासोबत आपण इथे दोऱ्या आधी काढून घेऊ सुईने बाहेर आणि मग जोडू त्याच्यात.
असं छान आपलं कानातलं तयार झालं. हे रिंगचं आपण यात अडकवलं कानातल्याचं बेस आणि असं छान आपले हे कानातलं तयार झालं. आता मी तुम्हाला नेहमी सांगितलं आहे की जेव्हा असं वेअरिंग असतं काही jewellery वगैरे तेव्हा अशा दोरे हाईड करायची फारच काळजीपूर्वक काम करावं लागतं. तर एक तर तुम्ही असे हाईड करा टॅपॅसी निडलनी किंवा फेविकॉलनी इथे असे चिकटवून टोकं त्याचे चिकटवून घ्या फेविकॉलनी किंवा ग्लूगन असेल तर. दोन्ही कानातली आपली तयार झाली आहे आणि किती सुंदर दिसतात आहे बघा. मला वाटतं फारच आवडेल तुम्हाला हे. असंच आता मी हे लॉकेटमध्ये आणि नुसती चेन एक असं सुद्धा एक करते आहे गळ्यातलं आणि मग समोर तुम्हाला दाखवलंच आहे त्याप्रमाणे तेही गळ्यातलं आपण करू शकता. लॉकेट हेच आहे कारण त्यामुळे शिकवायचं नवीन काहीच नाही आहे. त्याच्या 9 चेनच्या ह्याच्यात फक्त मध्ये चेन करायच्या आहेत गळ्यात, तुम्हाला जसं फिट जवळ दूर जसं हवं तसं. आता गळ्यातल्याचं लॉकेट तयार आहे आपलं, तर नुसती चेन कशी करायची पहा. हिरव्यानीच मी 10 चेन करून घेतल्या, 1.75ची सुई घेतली आपण. आता यात एक मोती घालणार आपण. 10 चेन एक मोती असं करत जा गोल आणि जितके हवे तितके लांबी ठेवा, तुम्हाला तुमच्या चॉईसनी आहे ते. नेहमीप्रमाणे मोती घालून घेतला, दोरा ओढून घट्ट करा, पुन्हा 10 चेन, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पुढचा मोती घाला. मोती सुईत घालायचा, दोऱ्यात थोडा लपेटून घ्यायचा आणि मग त्यातून आपण काढून घ्यायचा दोरा सुईच्या मोत्याच्या मधून. पुन्हा 10 चेन करा. तर अशी जेवढं लांब पाहिजे तेवढं करत राहा. मी 22 इंच रुंद करून घेतलं आहे, 22-23 आहे जवळपास. डोक्यातून घालायला इझी व्हायचं हवं असेल तर 22 इंच करायचं जनरली. आता आपण हे जे 9 चेनचं लूप केलं आहे ना, यातून हा हे पास करू आणि माने मागे गाठ मारून घेऊ सरळ. 9 चेनचं मोठं केल्यामुळे मोती पण यातून पास होतो आहे छान. तर असं मी पास करते आणि अर्ध झालं की वर गाठ मारते. बघा हे कानातली 2 आणि हे गळ्यातलं किती सुंदर दिसतंय पहा सेटसारखं. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. अगदी सिंपल पण खूपच गोड दिसतंय दिसायला आणि ह्याचा असा सेट असल्यामुळे आणखीनच छान वाटतंय. तिन्ही पहा जवळ ठेवलं तर किती मस्त दिसतं. तर तुम्ही नक्की कराल. आवडलं तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.